अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
निषेध असो, निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. रवींद्र चव्हाण तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांचा, केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांचा. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज महाविकास आघाडीचा निषेध करण्यासाठी आज सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जमलेले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पुतळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा राजकारण करून आज आपली पोळी भाजण्याचं काम करत आहे. त्याबद्दल आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि अशा पद्धतीने जर त्यांचा वारंवार असंच कृत्य राहिलं तर यापुढे सुद्धा आम्ही या महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन करू आणि भारतीय जनता पार्टीचा जो या कोकणामध्ये जो वाढलेला दबदबा आहे तो दबदबा यापेक्षा जास्त वाढेल अशी मी खात्री बाळगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.